भक्तीच्या रसात न्हावून निघाली होती वरुड नगरी. रामनवमी निमित्त काढण्यात आलेल्या शोभायात्रेमुळे संपूर्ण शहर राममय झाले होते. शोभायात्रेदरम्यान राम भक्तांकडून देण्यात येत असलेल्या गगनभेदी घोषणांमुळे शोभायात्रेत सहभागी भक्तांचा उत्साह आणि आनंद आपल्या चरमसीमेवर पोहोचला होता. शोभायात्रेत विविध परिदृश्ये साकारण्यात आली होती, ज्यात लंका दहन, आदिवासी नृत्य, महाकाल झांकी, हनुमान आणि महिलांविरुद्ध अत्याचारांविरोधात जागरूकता, तसेच हिंदू मुलींवरील अत्याचाराविरोधात एक संदेश दिला गेला. त्याचबरोबर संभाजी महाराजांच्या अन्यायाविरुद्धचा लढ्याचं एक चित्रण देखील दिसून आलं. एक विशेष झांकी ठरली सर्वांच्या आकर्षणाचे केंद्र. या शोभायात्रेत एक झांकी अशी होती, ज्यात एका विशिष्ट धर्माच्या तरुणांकडून हिंदू धर्मीय मुलांना योजनाबद्धरित्या प्रेमात अडकवल्या जाते आणि त्यानंतर त्यांचा उपयोग घेऊन त्यांना धर्म परिवर्तनासाठी बाध्य केला जाते. तरुणी राजी झाल्यावर, झाली नाही तर त्याच्या शरीराचे तुकडे करून फ्रीजमध्ये ठेवला जाते. अशा आशयाचा संदेश देणारी ही परिदृश्ये होती.